जो विश्वास टाकला योगेंद्र दादानी तो विश्वास साथ ठरलेला आहे या कमिटीनं भाऊसाहेब पडळकर उत्तम दादा फडतरे हे पंच आणि समोर भोला कुस्तीला प्रारंभ झालेला मनगटाला मनगट भिडलेला काहीतरी घडत आहे हे पद्मविभूषण शरद चंद्रजी पवार साहेब या महाराष्ट्रात सर्वश्रेष्ठ बारामती तालुका कुस्ती सगळं दोन पचक दो नो पचक हलक्या काजाची माणसं घराकर जावा काहीतरी घडत आणि घरात एक तयार करा असल अस घरात असल्यावर होईल का बांधला टोकरा टोकरी मनान मनगटान आणि मेंदून तयार करा मनगटान ज्या झालं मेंदून कमी झालं तर ते गाव कुठं बनतंय समाजाला घातक ठरत पालकाचं लक्ष असलं पाहिजे मुलांच्या एक मना फादर पवार साहेब वस्तान असावा पवार साहेबांच्या सारखा मला आनंद झाला मी धने झालो पवार साहेबांनी हात केला माझ्या जीवनातच झालं आता उद्या आलं तर आहे काय हर्षवर्धन भाऊ रणजितदा काय करायच आता देव पिऊ भेटत नाही कुणाला सचिन तेंदुलकर एका मुलीचा व्हिडिओ पोस्ट केला त्या मुलीच्या जीवनाचं क्रिकेट मध्ये सोनं झालं तस पवार साहेबांनी ज्यांच्या रोजगार टाकली त्याच्या जीवनाचं सोनं झालं का ना कि पवार साहेबांचा काय हो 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 एकचा एक चाग एक नावाची पका acá, la bueno,